अपेक्षेपेक्षा मोठा प्रतिसाद भेटला मला.
भेटला.
हो.
खरंही टिकते, खोटं टिकत नाही.
खरं टिकत, खोटं टिकत नाही.
सो चपळपणा एवढा आहे वासरामध्ये की म्हणजे मोठ्या बैलाला लाजूल एवढा चपळपणा आहे.
हा, म्हणजे तुम्हाला लावलंय धंद्याला याने. ही वासरू घ्यायसाठी किती दिवस मुक्काम केला खरसुंडीत?
6 दिवस होतो की 6 आठवडाभर कंप्लीट होतो.
पाणी टाका पाय. खिलार का, खिलार का खाली.
तिकडे बघा पा जरा.
साकुरी वासरू खरसुंडीत घेतलेला.
हो, खरंच
ही वासरू घ्यायसाठी किती दिवस मुक्काम केला खरसुंडीत?
6 दिवस होतो की 6 आठवडाभर कंप्लीट होतो. ह्याचं 21-22 तारखेला काहीतरी मैदान झालं होतं ह्याचं कदमवाडीचं.
हा हा.
त्या मैदानातनं तसंच गेलो होतो खाली मुक्कामाला
आणि 6 दिवस मुक्काम केला यात्रेत, आणि 6 दिवसानंतर हे घेतलं.
यात्रेत. ह्या 6 दिवसानंतर न फिरून मग घेतलं हे वासरू. मनाला लागतच नव्हतं. शेवटचा दिवस बाजाराचा होता आणि आदल्या दिवशी संध्याकाळी ही गिरडीतनं एक गाडी आली होती व्यापाऱ्याची, अशी लांब उभी होती दिसली, म्हणून म्हणलं शेवटचं जाऊन बघावं. तेव्हा ही गाडी दिसली. ती पहिली नोट दिली मी व्यापाऱ्यापाशी, तोपर्यंत पुणेवाली चिकाटली होती बरीच.
हा हा.
त्यांना नोट दिल्यामुळं मग त्यांनी व्यवहारच केला मी लगेच वासराचा.
मग गाडीतनं उतरल्या उतरल्याच घेतलं,
हो, गाडीत असतानाच त्याची नोट दिली मी, नाही दिलं उतरून, आणि मग उतरवलं.
खाली उतरून बी दिलं नाही. मग असं काय बघितलं की ती 6 दिवसात अख्ख्या यात्रेत दिसलं नाही, ती ह्याच्यात दिसलं, असं काय आहे?
असं फक्त ती फक्त काय झालं, मागणं मी फक्त त्याचं बघितलं शेप गाडीत असं वर चढून, आणि त्याच्या मागचं चौकावून शरीरावूनच फक्त त्याला मी घेतला, पुढं काय बघितलंच नव्हतं.
हा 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 हा.
त्याला म्हणलं मग व्यवहारच करायचा म्हणलं, त्याच्या शरीर बांधा बघून त्याचा घेतला मी फक्त.
ही चौकाला खरंच मजबूत आहे, म्हणजे हे तर बैल नाही.
हो, त्याच्या फाउंडेशनला बघितलं की मी लगेच त्याचा व्यवहारच करून टाकला. त्याचा वाण बिन कसं बारकं होतं तेव्हा लय हे होतं, पण आता लय उमटलंय ते वासरू.
हा, मागच्या पायात ताकद जास्त आहे याला
हा, ताकद जास्त आहे. फाउंडेशनला एकच नंबर वासरू, म्हणजे कुठं त्याला नाव ठेवायसारखं नाही.
आणि घट्ट शरीराचा आहे.
आत्ता दिलीप ड्रायव्हर येऊन गेले, दिलीप ड्रायव्हर बघत बसलो होतो त्याच्याकडे, म्हणलं कुठून आणलंय, म्हणलं खरसुंडीतून आणलंय वासरू, म्हणले लय जोरात वासरू आहे.
हा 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 म्हणलं ना.
हां, म्हणजे फाउंडेशनला एक नंबर वासरू आहे.
आता मी बी बघा एवढं फिरलो.
फक्त म्हणले त्याला मार्गदर्शन आणि सांभाळणी चांगली कर म्हणलं आहे.
हा, आता एवढे वासरं फिरलो का नाही, मी बरोबर तुमच्या वासरापाशी येऊन थांबलो.
हां हां,
म्हणलं हे वासरू काहीतरी हाय म्हणलं.
नेमकं तुमचं निघालं ते.
हो, आपला नाद म्हणजे कसं आहे आता सर बरं का, आपण हा रोज येतो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही ना.
हा नाही.
फक्त आपलं की एक खिलार संगोपन, बैलगाडी क्षेत्र एक हे आपलं टिकलं पाहिजे म्हणून, आणि देशी गोवंश एक आपण जपला पाहिजे, ह्याच्यासाठी हा माझा खरा नाद आहे.
हा, मग आता ही आणून किती महिने झाले ह्याला?
आता जानेवारीत आणलंय बघा.
जानेवारी महिने नाही म्हटलं तर 8 महिने झालेच.
हो हो, 8 महिने झाले.
मग काय काय केलं हो 8 महिन्यात ह्याला?
8 महिन्यात ह्याला फक्त खाणं पिणं, एक आपला घरचा बैल होता त्याच्याबरोबर चालवणे फिरवणे असं त्याला, म्हणजे झुपून बिपून चांगली ट्रेनिंग दिलं त्याला.
फेरं किती काढले याला?
फेरं झाले की तसं बरं झालं, 7-8 फेरं झाले त्याला चांगलं.
7-8 झाला.
हो,
आणि असं चालवणं वगैरे?
चालवणं काय ते वजं बिजं सगळं घेऊन येतोय, सगळी कामं करतोय.
मग आता गाडीला चालतो
हो, गाडीला ह्याला त्याला सगळ्याला.
आवताला हे?
हा, अवताला नाही अजून झोपला, पण आपलं घरच्या गुरांची वैरण बिरण सगळे आणून ओके मध्ये काम आहे, काय अडचण नाही.
हा, मग आता हे कुठल्या खांदे?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे.
हा, पब्लिकला दोन्ही खांदी आपलं काय अडचण बेत बीत नाही, काय नाही अडचण.
ह्याची कातन मऊ आहे हो.
हो, कातन लय मग मग सांगतोय काय, बघितलं बोला 6 दिवसात माझ्या मनाला बैल लागला नाही, शेवटी हो डोक्याला बैल लागला मग सोडलाच नाही मी.
काय किमतीची खरेदी?
ही 51,000ची जागेवर खरेदी केली आहे. आता आणलंय, बघू कसं होतंय काय होतंय आता.
हा, मग आता घरी वासरं किती काय?
वासरू नाही का, एकच आणि एक बैल आहे तेवढा.
मग ह्यो एकच आहे वासरू आणि ते दुसरा बैल आहे.
हो हो.
ह्याच्यात का अजून काय हो सांगता येईल किती?
अजून म्हणजे ह्याचं फाउंडेशन, कात जात गोत एक नंबर आहे ह्याचं, सगळे जिथले तिथं हे ह्याचं.
हा, हे कुठल्या जाते तिलो?
हो, तसं मग आता खिलारमधलाच आहे, पण ह्यो मला वाटतं खाली कुठल्या तरी वळूचा बैल असणार आहे खालच्या चांगल्या वळूचा.
हा, हे चांगल्या वळूच आहे
हा,
म्हणजे वासरं घडवायताना लय मेहनत आहे.
लय मेहनत आहे, एवढं सोपं नाही क्षेत्र वाटतं एवढं सर. म्हणून मग सांगतोय काय, आपलं फक्त देशी गोवंश आणि आपला हे बैलगाडी शर्यत टिकला पाहिजे म्हणून हे दावणीला, बाकी याच्याकडून काय अपेक्षा नाही आपली.
काय नाही.
हो
पण मी काय म्हणतो, आता ह्याला एवढं चांगलं आहे, ह्याला मागणार किंवा बघितले बघितले लोक?
हा हो, मागतेच की, मागते ती, पण नाही आपल्याला द्यायचा कसं एक तरी पाहिजे आपल्याला घरी असावं, बस दुसरं काय.
हा, पण मागते ते हाय, ते बैलच आहे तसं मागण्यासारखं.
हो, मागते. हा, म्हणजे रस्त्यानं झुपून जेव्हा चालवतो जा छकड्याला ह्याला ओझं आणायला माणसं बघत बसते, 4-4 5-5 किलोमीटरवरनं ओझं म्हणलं तरी आणतोय.
त्याचं भविष्य आहे चांगला.
आहे ना? नाही आणलंय आपण. हा साहेब कुठली कुठे आहे बघूया.
नमस्कार. जमवून टाका आता, काय बघायचं आहे तेव्हा. हो हो,
चला की जाऊया.
तुम्हाला आहे का पसंत? तुमचं जमतंय का? तुम्हाला काय वाटतंय? पण खेळाडू मोठा आहे तर बरं काही. बैल जरी बारका दिसला ना, खेळाडू मोठा आहे तर हारीव त्याला तुम्हाला.
नाही नाही, काय हार जीत असती का हो? मोठा खेळाडू असला तरी एक दिवस बांधाव बसायला लागतं.
बांधाव बसायला लागतं.
हो, तुला कधी पळल सांगू शकत नाही.
हे बैल कोणाचा?
आपला
तुमचा आहे? कुठल्या गावचा?
नेरचा
नेरचा आहे. काय नाव त्याचं?
राजा.
नेरचा राजा. किती गुलाल हो त्याचं?
नाही गुलाल झाला अजून.
का हो?
नाही, परिस्थिती नाही, परिस्थिती नाही आपली.
पायऱ्या वाचून परिस्थिती.
2 एकर जमीन आहे.
हां हां. पण बैल लय म्हणजे हे तावातला आहे, दुईखंदे.
दुई खांदे. 9 लाखाला मागणी झाली.
9 लाखाला
द्यायचा नाही,
द्यायचा ना?
जोडल्याशिवाय द्यायचा नाही. मी ठरावच असा की जोडल्याशिवाय बैलाला बैल द्यायचा नाही. सायदा ते
सायदा ते मारतो का
मला मारत नाही, कुठं बी धरून घेणार.
असं? फक्त मालकाला नाही मारणार.
मला फक्त हो हो, मला तो कुठंच काय करून घेणार, कसंही पोट काढा, कसं चार पायात कुठे कसंही बसणार का, कसंही बस.
हे घरची पैदास आहे का हो?
हो, म्हणजे पाहुण्यातला कोण घेतला
मग पाहुण्यांच्याकडचा आहे.
कसा बी कोण धरणार, कोण दुसऱ्यानं फिरकायचं नाही, जवळ सुद्धा येत नाही, टेकायचं बी नाही.
हे माणदेशी खिलार आहे, आपल्याकडचे जात आहे, आपल्याकडचे.
हो, धनगर केला नाही. तुमचं गाव?
नाना बिनजोड जमली का?
नाही जमले.
नाही.
नाही.
पायरा कोण आहे?
पायरा केला असाच दिला आपला असाच.
साधाच पायरा आहे.
हो, साधाच.
एक बैल सांगू नाही काय
हा, एक दिलंय नाव.
दिलंय ना एका बैला?
हा, दिलं. हो.
ते बैल दिसत आहे का त्याला?
हां,
म्हटलं बैल दिसत ना. आता पुढं कुठल्या मैदानात दिसेल ह्यो सर्जा?
17 दिसेल.
माळशिरस. हो,
आहे की, दिसतोय बैल, दिसतोय.
17ला येणार. पण प्रतिसाद चांगला आहे
अपेक्षेपेक्षा मोठा प्रतिसाद भेटला मला.
भेटला.
हो, आणि जनतेने योग्य तो विचार करून शनी इथं या फाटीवरती मला म्हणजे मैदानात चांगला प्रतिसाद चांगला दिला मला.
आणि आणि आपल्या भागातली नवीन बैलगाडा मालक तयार झालेत, तुमच्या मैदानात आलेत की ज्यांना गट गावत नाही, गुलाल गावत नाहीत, ती लोक इथं येऊन गुलाल करून जातात.
हां,
खुश झाली पोरं.
त्यांनी सर्वसामान्य छकडा मालकाने विचार काय केला की 1000-1200 गाडी जाऊन एखाद्या मैदानात जाते ती आणि कुठं गटालाच मार खाते ती घरी येते ती, आणि त्याच रिपीटमध्ये 5 गाड्या 6 गाड्या त्याच राहते त्या, आणि हे भाड्यावरती यांना फुगा आला.
हा हा.
मग त्यांनी विचार काय केला की आपली बैलं पहिली गुलालात घालावी, आणि तो विचार करून ह्या बिनजोडला त्यांनी चांगला प्रतिसाद दिला की इथं आल्यानंतर धरून झाला चार गाडीत दोन गाडीत एका एका गाडीला त्यांना गुलाल फिक्स आणि गुलाल चालू झाला की एखाद्या जनावर गुलाला हावरा असतं, ते गुलाल चालू कंटिन्यू होतोय.
हो हो, बरोबर.
आणि सर्वसामान्य जनतेने योग्य ते विचार करून मैदानास उपस्थित दाखवली.
आणि तुमच्या मैदानाला तरुण पिढीचा चांगला प्रतिसाद आहे.
तरुण पिढीनं आता ते माझे यंग जनरेशन असल्यामुळं सगळ्यांनी रिस्पॉन्स चांगला दिला आणि जनतेने योग्य तो म्हणजे तरुण पिढीनं जो निर्णय घेतला आहे तो योग्य निर्णय आहे. उद्या भविष्य त्यांच्या हातातच असणार आहे.
घेणार हा? मग पाऊस आला की
हा, निसर्ग देणार की साथ आपल्याला, देणार देणार.
देणार ना? नाही तर पावसात आपदा आहे मग.
आता निसर्गाच्या पुढं आला पाऊस तर थांबलं पाहिजे, त्याचा मालक कोण नाही.
नाही,
शेतकऱ्यासाठी पाऊस गरजेचा आहे.
गरजेचं आहे. पिकं वाळायला लागलेत
हा, पिकं वाळायला लागलेत, शर्यत आपण उद्या करू, पण पाऊस पाहिजे.
आहे ना?
हे आमचे मित्र विजय फडतरे वाकेश्वर, हा, ह्याची मोठी खरेदी झाली आहे काल.
वाकेश्वरचं आहे काय? काय होता?
हा, माळशिरस जमा वाघमोडे वासरू घेतले चांगलं.
कुठली? हा, काय घेतलं मग त्यांच्याकडे? कितीला?
निंबाळकर सरांनी सुंदर घेतला ना, त्याच दावणीचा सुंदर घेतलाय.
हा,
1,11,000 रुपये वासरू आणलंय, परवा आणलंय.
कधी? परवा आणलं.
हा, चांगलं पळतंय. बोला त्यांच्या.
किती बैल आहे ते घरी?
घरी दोनच आहेत.
दोनच आहे त्या. चांगले आहे त्या.
चांगलं पाहिजे.
जुने गाडा मालक आहेत.
जुना आहे काय?
हो, नाद पूर्वीपासून.
जुनी बैल कुठले?
सरदार सरदार पळत होता बंदीच्या काळात बिनजोडला वाकेश्वरकरांना.
काय चालू आहे? महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा बैल म्हणतात यो मथुर. 1 कोटी रुपये देऊ शकत नाही माझं, 1 कोटी रुपये दिले तरी. आता इथं 18 गोट्यावरती नाव आहे, म्हणजे 18 22 लाखावरती नाव आहे. जास्तीत जास्त किती मागितलं? बैल विकू शकत नाही. 1 कोटी रुपये तुम्ही किंमत केली ना तरी देऊ शकत नाही मालक.
आणि आमच्या बैलांना कसं आहे, एकच फेरा पळायची सवय. इकडं तुमच्याकडे तीन फेरे एका दिवसात पळा.
मग इकडं ते पळा येता तुम्ही तीन फेऱ्यामध्ये, तेव्हा मग दुसऱ्या तिसऱ्या फेऱ्याला अडचण येते काय?
अडचण 100% येते. बघा तुम्ही कायम बघा, नाशिकचे बैल आले हो, पहिला फेरा लय कडक काढणार, तिथून पुढं कमी होणार.
हा,
तुमच्या तिकडचे बैल कसे आहे, पहिला फेरा कमी काढणार, दुसऱ्याला वाढणार, तिसऱ्याला अजून वाढणार.
वाढणार.
जे बैलाला सवय झाली ना, आता आमच्या तिकडे आता LP आहे, LP तसंच तुमच्या तिकडे सवय झाली, पहिला फेरा निवांत पळणार, दुसरा टाईट पळणार, तिसरा अजून टाईट पळणार, म्हणजे ती सवय झाली आता.
हा, तुमच्या भागातले लोक दूध लय पाजतात हो.
100%. आमच्या तिकडचा जो खाना आहे ते तुमच्या लोक नाही देत.
हा
तुमचे लोक काय करत्या, हिरवा चारा.
हा हा
आमच्या कसं तुमची हिरवी वैरण, आमच्या कोरडी वैरण.
हा
कोरडी वैरण म्हणजे काय, सकाळी एक पिंडी घालणार आम्ही वैरणीची, संध्याकाळी एक.
हा
पण खुराक लय दाबून राहणार. खुराक 5 लिटर एका टायमाला दूध पाहिजे तो, म्हणजे पाहिजेतोच आम्ही चांगल्या बैलाला.
हा. आणि खुराकामध्ये काय?
खुराकामध्ये गव्हाचं पीठ असेल, उडदाची डाळ, बाकीचं प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे थोडं.
मका चुनी असते काय?
मका चुनी कमी, तुमच्या मका चुनी जास्त.
जास्त आहे. हे कमी का सांगा बरं.
हो, आमच्या मका जास्त घातले बैल जाड होतो.
हा
आमचं असा विषय आहे की बैल जाड नको, जाड झाला का बैल आपटतो, दम लागतो, बैलाला गती नाही घेता येत.
हा
बैल असा सूट पाहिजे, चिप पाहिजे.
हा ना? मग त्यासाठी जास्त काय द्यायचं?
त्याच्यासाठी फक्त तुमच्याकडे जे वैरण जास्त देते त्याच्यामुळे बैल जास्त जाड होतो.
हा.
आमच्याकडं रतीब जास्त,
खर्च जास्त आहे तुमच्याकडचा.
आमच्या खर्च जास्त आहे. आमच्याकडे एक बैल सांभाळणार, तुमच्याकडे 4 बैल सांभाळणार त्याच किमतीत.
निखिल, काय झालं का नाही?
झाल्या दोन शर्ती झाल्या, एक बाल्याची झाली आणि एक वासराची नव्हे झाली आदत.
हा. ते बल्ल्याबर वासरू होतं ते कुणाचं आहे?
ती वासरू जे कटापुरातला आहे, चांगलं पळते, म्हणजे सामान्य माणूस आहे.
हा हा.
वासरू चर्चेत नव्हतं. आता एक 2-3 अड्डे चांगलं पळलं आणि मुंबईत 21 शर्ती आहेत त्या सलग त्या वासराच्या सलग.
त्या वासराच्या
आणि ती वासरू कर्नाटकातनं घेतलेलं आहे, म्हणजे ती वासरू कर्नाटकातनं घेऊन जिंतीच्या अप्पांकडं होतं वासरू, जिंतीच्या अप्पांकडं त्या माणसानं घेतलं वासरू जे कटापुरात, तेव्हा 45,000ला घेतलेलं आहे वासरू.
काय किमतीत घेतलं होते?
पण वस्तू लय क्वालिटी आहे.
वासरू चांगलं पाळतंय.
बघितलं काय तुम्ही वासरू पळताना?
पळताना बघितली की बल्लेची काय? हा, अतुल ड्रायव्हर होता ना?
वस्तू लय क्वालिटी. नाही, हे होता आपला प्रणव ड्रायव्हर शेंद्राचा, प्रणव होता शेंद्राचा.
हा बरोबर, प्रणव ड्रायव्हर.
वस्तू होण्याजोगे 100% चांगलं वासरू चांगलं.
चांगलंच आहे. म्हणजे शरीरानं लय मोठं नाही होणार.
खाली तळ कमी आहे वासराला, पण मोरलं रांजी म्हणतो ना आपण, ती वासराला लय आहे मोरचं मोठं.
हा, त्याचं पाय लय चालतंय ते
वस्तू जातीची आहे हो, जातीचा बैल कधीच फेल जात
आहे ना. पण मी काय म्हणतोय, झालं ना आता मोकळा?
झालोय. अजून एक वासरू फक्त राहिले, नाव दिलं या बघा, अजून नाही कोणी काय नाव.
हा, पण निघली नाही ना अजून?
नाही नाही
मग मी काय म्हणतोय, एक राऊंड मारूया का?
मारूया, चाल
ते तुम्ही म्हणला ते वासरू दाखवा की मला.
चला जाऊ.
चला बघूया.
काय झालं का बिनजोड?
नाही, झाल्या चांगल्या चालू आहे त्या.
हा,
आता अजून आता इथनं पुढं गती लागल जरा आता 4-5 दिवस.
तुमची झाली का नाही?
नाही अजून चाललंय, आता नाव द्यायचा विषय चालू आहे.
मग नाव दिलं ना?
नाही दिला अजून.
गाडी आली. तुमचं गाव कुठलं?
पुसेगाव.
पुसेगावचं आहे.
हो, बरेच दिवस झाले तुमचे व्हिडिओ बघतो, पण कधी भेटेन असं म्हणजे
पुसेगावला दरवर्षी असतो की मी.
नाही असं तुम्ही, पण मला वेळ नसतो ना.
हा हा.
माझा तरकारीचा व्यवसाय आहे, मग त्यातनं वेळ काढून मग ह्या गोष्टीकडे सगळ्या लक्ष द्यावं लागतं ना.
असं किती तरकारी असते?
मी जवळजवळ 7 बाजार करतो.
काय फोटो काढता का माझा? हा पाठवा घे. चला, कुठे गेला तो निखिल? चला या. काय म्हणत होता?
कुठे चला?
इकडे चाललो होतो. तुम्हाला काम आहे का खाली?
नाही नाही, मला काम नाही, मी निवांत आहे.
नाही ना? काय म्हणत होता तुम्ही?
नाही, मला तुम्हाला भेटायचं होतं. बरेच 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 म्हणजे तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघितले मी.
हा,
असं म्हणजे कधी एकदा भेटेन असं होतं, पण वेळ आणि का सगळा म्हणजे आलं पाहिजे ना, जुळून आला पाहिजे सगळा.
आता जुळून आला.
मग म्हणलं जाऊ दे. तुमचा मातीतलं हिरं आहे ना, ती पहिली मुलाखत मी बघितली.
म्हटलं एक चेक. हा,
मग त्यानंतर असं म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी आहेत शिकण्यासारख्या त्यात. असं आहे. म्हणलं कधी एकदा भेटेन, कधी एकदा, पण योग आला आजचा.
आज आला. मग चप्पल नाही पायात त्याचं काय?
नाही काय असंच पण आहे आपलं.
पण आहे काय?
हो हो, असंच आपलं.
कशाचं? असंच आपलं
होय, गेली की.
झाले ना. मग मी बोललो तर नाही, बैलच तावा होत होता हो तुमचा.
लय पावर असते.
<laughs> किती फरकान झाले?
दोन टांग आणि तो कोण मोठा होता जोडीचा त्यांच्या बैलाला.
झालं ना? हा, तुमचं बारकं वासरू होतं तुमच्यावर.
आणलं तर आपलं तुम्हाला सांगितली ती खरं कंडिशन. खरं सांगा ना, खरं ही टिकतंय, खोटं टिकत नाही.
हा, खरं टिकत, खोटं टिकत नाही.
सावध करा. सावध व्हा, व्हिडिओ चालू. सावध सावध व्हा.
काय झालं? काय गाड्या हाणाय नाही का?
काय ही ड्रायव्हरच्या रायफलसाठी थांबला.
गाड्या हाणल्या नाही?
ही बघा, एक वासरू आहे
गाडी नाही आज, गाडी रायफलसाठी थांबलोय आपण.
हे हे वासरू लय भारी आहे हो.
ड्रायव्हरच्या वासरू.
हो, वासरू भारी आहे.
म्हणजे हे जीवन ड्रायव्हरच आहे का?
रागलंय वासरू. पहिल्याच मैदानात काढलं राहिलेलं, त्याच्या आज काढलं.
जीवन ड्रायव्हरच आहे?
होय, दत्ता पाटील झरे
हा, त्यांच्याकडनं घेतलंय काय?
त्यांच्याकडनं घेतलेला आहे वासरू.
काय किमतीत खरेदी?
ड्रायव्हर तेव्हा मला वाटतं 42,000 रुपयाला काहीतरी घेतलेलं वासरू. आणि त्यांनी वळूसाठी आणलेलं वासरू दत्ता पाटलांनी त्यांच्याकडं हे घेतलं.
हा
म्हणजे तेव्हा आपण त्यांना सुंदर दिला पाखऱ्याला पहिल्यांदाच बघा, तेव्हा त्यांनी आणलेलं हे वासरू.
हा,
तेव्हा ही वासरू घेतला. मग पहिल्यांदा कोणी त्यासनी सुंदर दिला नव्हता, आपण दिला.
तेव्हा ही वासरू आणलं, तापडलंय वासरू, स्पीडचा नाद.
आहे ना? तुमच्या त्या सुंदरगतच आहे.
सेम सेम
असं पाहिजे वासरू.
रागच आहे त्याला तितका. आणि बैल देखणार
हे मोठ्या लोकांचे असे काम असते तेव्हा.
असं ना,
हा हा, लय हिरवून आणते ते.
नाही त्यांची म्हणजे पारखी नजर महत्वाची.
आणि ती बल्लेबर पडलेलं वासरू.
या क्षेत्रात उतरायचं म्हणजे त्या गोष्टी पाहिजेत ना.
नजर पार
आणि सगळ्या गोष्टी, बऱ्याचशाच गोष्टी तुमच्याकडे नाही ते शिकण्यासारख्या.
आहे ना.
तुमची नजर आणि तुमचा अंदाज तरी काय फेल जातो जरा.
घाबरते का बा पब्लिकला पळणार आहे मला वाण नाही. बर बर बर, मी काय म्हणतो, ते कुठलं वासरू दाखवणार होता?
हा काही माग बाल्यावर पडलेला
हा मग बरं तेच म्हणलं होतं सकाळी. हा, आणि मी पण तेच बरोबर हेरलं बघ.
होय. वासरू चांगला आहे होय.
असं पाहिजे वासरू बघ, आपण कुठं आहे आणि ते आपल्याकडे बघतोय.
मालक वासराई मुलाखत द्या तुमच्या मोठा.
थांबा एक मिनिट. थांबो.
तुमचं वासरू आहे ना पळताना बघितलं, लय त्याचं पाय चालत होतं.
हा हा
ते म्हणलं
वासरू मुंबईला बी खूप हे केलं. एक मिनिट.
आहे ना, निखिला म्हटलं ते बल्लेबर पाहिलं, ते वासरू कोणाचं आहे ते दाखव.
हा हा.
वासरू जातीच आहे.
वासू मुंबईला बी खूप शर्त्या केल्या गेल्या वर्षी, तर एवढाच होता.
हा, आदत मध्ये.
हा, आझादमध्ये आता आझादच आहे.
तेल करा म्हणजे खडा वासरू उभं राहिलो हो.
भाऊ या इकडे, भाऊसनी बोला. थांबा थांबा, बाबासनी आणू दे, थांबा थांबा थांबा, गाडगे साहेब.
वासरू कशी उभी करायची वाडा मर.
हा
बघा ह्यो ड्रायव्हर मागायची गाडी आणलेली, ह्याला पण इचरा गाव वासरू कसं पहा.
हा,
ड्रायव्हर उभं राहा तिथं.
या वासराची स्टोरी लय मोठी आहे, त्या पोराला आता माहिती आहे.
वासरू उजेडातली वासरा आणायची गरिबांची.
हा हा, निखिल या की इकडं. हे पण निखिल, मालक पण निखिल. निखिलला म्हणलं तुमच्या बल्लेबर जे वासरू पाहिलं की नाही ते मला दाखवतील, लय जोरात पाहिले वासरू.
हा
म्हटलं कुठं आहे त्याचे बाईटच घ्यायचे आहे.
हा,
आणि ते नेमकं निखिलचं निघलं. हे वासरू आहे की नाही किती महिन्यापूर्वी हो?
मला वाटतं दोनच
नव्हे, मी तुम्हाला सांगितलं होतं त्याला,
दोन कोरेगावच्या मैदानात तुम्ही सांगितलं होतं मला.
सांगितलं होतं ना?
कोरेगावच्या मैदानात सांगितलेलं हे काम करणार आपलं, राहणार तर राहणार मैदानात.
हा
ही तुम्ही सांगितल्यावर आणलं इकडं आम्ही पळवाय. आमची गँग बी चांगली आहे आपली. हे प्रणव ड्रायव्हर असते ते, निखिल दादा आहेत आपले, जीवन मामा, विजय मामा, बाबा, ह्यांच्या आपलं ह्यांच्या ह्यानं पळतो आपण स्वरानं.
हा
हे अनुभवी माणसं शेवटी निनामची माणसं म्हणल्यावर जेवण ड्रायव्हर यांच्या आपल्या नियोजनात पळतोय आपण आत्ता.
हा, ते वासराचं पाय लय चालत होत, म्हणजे असं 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 रान लय उरकत होत.
हा, अजून काय लय
वासरू चपळपणा एवढा आहे वासरामध्ये
हा,
हा,
की म्हणजे मोठ्या बैलाला लाज होईल एवढा चपळपणा आहे.
लय चप, म्हणजे त्याला ताकद नाही बरं का. ताकद जर आली का नाही तो एक नंबरातल्या शर्ती करणार.
ताकद येणार त्याला, ताकद आणणार.
आता पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो की एवढा चपळ आहे. एक व्हिडिओ काढता का
हा हा
हा,
थोडा सेटअप
हा
सोडायला लागेल.
सोडलंय, बघितलंय मी, बघितलं, केलंय व्हिडिओ त्यांनी
सोडल्यावर बघा चपळपणा केलाय ना.
केलं
अंगावर येताना.
हा,
आणि आपल्या मुंबईमध्ये पण याने बिनजोडच्या बऱ्याच शर्ती मारलेल्या आहे मोठ्या मोठ्या बैलांसोबत.
म्हणजे हा सीझन मुंबई करून आलेला आहे.
हा, मुंबईचा करू ना
मुंबईला 2 महिने भेटला खाली आम्हाला वापरायला.
हा
हा, 2 महिने खाली होता मुंबईला.
वासरू शहाणं मुंबईत नेऊन आलं पाहिजे.
मग पाऊस आला, मग इकडे पवार पाठवला आम्ही.
2 महिन्यात चांगल्या चांगल्या शर्ती केलेल्या आहे. म्हणजे कोणी अपेक्षा पण नव्हती केली एवढंसं असं काय पळेल बोलताय, पण चांगल्या चांगल्या बैलांच्या सोबत पळून चांगल्या शर्ती जिंकलेल्या आहेत त्यांनी.
हा, आणि इकडे वरती काय गुलाल झालं की नाही?
नाही, हा एक आणि आपला एक अंगापुरात आपण 4 गाडीत एकदा पळवतो, ते एक नंबर केलेला, ते पण यांनीच नियोजन केलेलं.
हा हा
विजय चव्हाण आपले,
फिरलं होय,
हा हा
त्यांनीच नियोजन केलेलं निनामच्या, तेच नियोजन करतात आत्ता सगळे आपलं.
हा,
गोविंद आहे का त्याला?
चांगल्या नियोजनमध्ये आपलं पळतंय तेवढं समाधान आहे आपल्याला, काही लय अपेक्षा नाही,
या इकडे, या या इकडे इकडे ना, या इकडे इकडे.
अहो दिसतोय मी, अहो दिसतोय, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
बाकी काय लय अपेक्षा नाही आपल्याला. गुलाल देत आपलं, नाराज करत नाही वासरू.
नाराज करत ना.
हा, कधी बी येऊ दे, आपलं नाराज करत नाही कोणाला.
प्रचंडावर आज किती गुलाल झालं?
5.
5 झालं. आणि हाणल्या किती गाड्या?
5 लांब न घ्या.
5 हाणल्या आणि 5 बसल्या.
पाचवी वाजता.
5 आणल्या, 5 पाच.
हो.
प्रशांत ड्रायव्हर, ह्यो बी ड्रायव्हर आहे, ह्याचा पण गुलाल झाला आहे ना आज.
गोंधळे खुर्दचा आहे.
किती हाणल्या आज गाड्या? 2 आणल्या. त्यातल्या बसल्या किती? एक पण नाही बसली.
असं पुढे बसेल, अनुभव येत जाईल हळूहळू.
पुढं बसल है ना? वय शिकवलं
पण एवढ्या लहान वयात गाडी आणू नकोस, माझं तर म्हणणं.
है ना?
हो, काय काय जरा शाळा शिक, मग परत शाळा झाली का नाही
वय किती? कितवीत आहे आता? 10वीत आहे ना?
10वी पास झाल्यावर मग बघायचं.
प्रशांत ड्रायव्हर हिंदकेसरी ड्रायव्हर आहे, तर ते म्हणते ते कमी वयातले हाणू नको.
अजून कवळे हाड आहेत, मजबूत व्हायची ती जरा.
हा
एक मिनिट आता.
सुमेध, आज काय सुट्टी?
सुट्टी 15 ऑगस्ट, जरा म्हटलं टाइमपास पण होईल आणि आपला छंदच आहे ना.
त्यामुळे आज सुट्टी. हा, छंदच आहे. पण मी काय म्हणतो, ठीक आहे तुमचा छंद आहे, त्यांना कशाला नादी लावताय?
नाही, ह्यांना पण छंद लागलाय ना.
लागला कसं म्हणजे तुम्ही आणून आणून लावला.
हो, नाही नाही, पहिल्यापासून आहे पण, आणि जरा त्यांना पण छंद लागलाय, आवड आहे त्यांना.
हा
ते त्यांचाच मला सकाळी फोन आला, आपण जाऊया बिनजोडला, आज काय घरी टाइमपास होणार नाही.
हा, मग पहिल्या मैदानात आला तेव्हा कोणी फोन केला होता?
सरांनी केला होता?
नाही, मला वाटतं आमची भेट मला काय झालं, अशी सहज हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर कंपनीमध्ये आले होते, काम चालू होतं, तर आवड काय काय असं मॅच झालं लगेच आमच्या.
हा हा
मग त्यांना म्हटलं मला बैल, मग ओळखलं लगेच बैलगाड्यांची आवड आहे, मग तिथं बसणं चालूच.
हा, लगेच तुम्ही ओळखला. हा.
म्हणजे तुम्हाला पटणार नाही, 200-200 300-300 किलोमीटर जाऊन बघतोय.
आहे ना. बर, मी काय म्हणतो, किती मैदानाला पहिल्यांदा सरांनी सांगितलं हो चला म्हणून?
इथून माग प्रत्येक मैदानाला
सरांनी सांगितलं,
आणि आज मी सरांना फोर्स केला.
मग तुम्ही फोर्स केला सरांना आज,
हो, आज घ्यायला गेलतो सरांना.
मग तुम्हाला लावलंय धंद्याला याने.
धंद्याला नाही, त्यांना आवड आहे.
नाही, आवड आहे,
आवड कशी आहे?
नाही, आमचा बैल आहे ना राजा,
नाद नाद जोपासला पाहिजे सर.
हा हा
आज तिकडे पळायला आहे, पण ते काय आलं, आम्ही तिकडेच जाणार होतो कराडला, पण ते मैदान कॅन्सल झालं म्हणून आम्ही इकडे आलो.
हा हा,
आणि तोवर मैदान झालं, तिथं गट पास केलाय त्यानं आपल्या राजानं.
गटपास झाला.
हो, गट पास केलाय.
मग आता शेमी.
आता पडेल की फोन येईल पोरांचा, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ना, आपल्या ह्याच्यासोबत पळवायचा आहे तुमच्याकडे नवीन खरेदी आहे ती, सोन्याचा बाचा
हा आहे ना. हा, सोन्याचा भाचा पळवायचा.
100% पळवायचा.
तो कुठला बैल?
बदलापूर आणि नितीन ड्रायव्हर कुसावडे.
बदलापूर. काय नाव याचं?
देवा.
ह्योच देवा.
हा,
किती झाले याच्या सकाळपासून?
आता एक झाले, घरचाच होते गाडी. गाणं म्हणून वासरू होतं कुसावडे, नितीन ड्रायव्हरचं त्यांच्यावर.
एक. हा, एक झाली ना, आता दुसऱ्यांदा चालली, म्हणजे आज ह्याच्या दोन झाल्या आहे ना.
आता परत चालले. हा, दोन.
ब्रह्मा पैलवानाने सत्कार केला आपला
तुमच्यासारख्या लोकांचा सत्कार केलाच पाहिजे. गोवंश म्हणजे संवर्धनात तुमचा मोलाचा वाटा आहे, म्हणजे आपल्या भागात तरी, म्हणजे आपला जो सातारा झालं, कराड झालं, आमच्या शिराळा तालुका झाला, म्हणजे खूप म्हणजे तुमचा आदर्श घेणारी पिढी भरपूर आहे.
आहे ना. हा बरं, आपला आदर्श घेऊन तुम्ही किती पाळल्या?
मी 2 पाळलेत ना, एक तर तुम्हीच दिले.
हा, मग दोन वाढवल्या.
हो, आता 2 आहेत.
झालं तर बॅटरी आता स्विच ऑफ व्हायला आली, दिवस पण मावळा आलाय. आपण व्हिडिओ थांबवूया इथंच.
हो हो.